monsoon महाराष्ट्रात दाखल झाल्यापासून काही दिवसांपासून पावसाने महाराष्ट्रात अनेक राज्यात उघडीप घेतली आहे. मात्र पुढील काही दिवसात महाराष्ट्रासह अनेक राज्यात पाऊस हजेरी लावण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामान विभागानं दिलेल्या बुलेटिनमध्ये आजपासून पुढील पाच दिवस महाराष्ट्रासह केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या दक्षिणेकडील राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अशात भारतीय हवामान विभागाने मुंबई, पुण्यासह राज्यातील काही जिल्ह्यात आजही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मान्सूनची प्रगती मंदावल्याने गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात पावसाने उसंत घेतली होती. अशात कालपासून राज्यात मुंबई, ठाणे, पालघर, पुण्यासह परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली. काल मुंबई, ठाणे, पालघर परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम होत जनजीवन विस्कळीत झाले होते. दरम्यान मुसळधार पावसामुळे पश्चिम रेल्वेची डहाणूपर्यंतच्या लोकल सेवेवर परिणाम होत गाड्या उशिराने धावत होत्या. राज्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाने जोर धरलाय. मुंबई, पुणे, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्गमध्ये काल मुसळधार पावसाने हजेरी लावली. आजही या भागात मुसळधार पावसाची शक्यता असून या भागात हवामान विभागातर्फे पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत आज पहाटेपासून मुसळधार पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. पुण्यात देखील आज मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात पुण्याला पावसाने चांगलंच झोडपून काढले, त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून पावसाने दडी मारली होती. त्यात काल पावसाने हजेरी लावली. पावसाची ही स्थिती आजही कायम राहणार आहे. हवामान विभागातर्फे आजही पुण्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.